Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप महत्त्वाचा विषय आहे आणि तुम्ही सर्व ताईंनी बऱ्याच वेळा मला कमेंटमध्ये पण विचारलेलं आहे, हायनेकचं पॅटर्न असेल तर दादा कशा पद्धतीनं कटिंग करायची, कशा पद्धतीने स्टिचिंग करायची. पण तुम्हाला जर चित्रात ब्लाऊज दिसतोय बघा, त्या ब्लाऊजच्या शोल्डरमध्ये हायनेकचं पॅटर्न बनवताना किंवा कॉलरचा ब्लाऊज असेल, जी शोल्डरची काय मेथड आहे, कशा पद्धतीने शोल्डर घ्यायचे, मोंढा किती उतरायचे, ह्या गोष्टी जेव्हा माहीत नसतात किंवा मापामध्ये काही चेंजेस करायचे त्या गोष्टी माहीत नसतात, तेव्हा अशा चुका होतात. बघा किती सुंदर ब्लाऊज आहे, पण तो मोंढ्यामध्ये किती प्रॉब्लेम दिसतोय बघा, किती गोळा झालेला आहे. तुम्हाला चित्रात दिसत असेल तो ब्लाऊज आहे बघा इथे. हा, माझ्याकडे तो ब्लाऊज अल्ट्रेशनला आलेला आहे. असाच एका ताईनं तो ब्लाऊज शिवला, कोणी ब्लाऊज शिवला ते मला अंदाज नाहीये, पण ब्लाऊज बघा तुम्ही शिवल्यानंतर हा आपल्याकडे जेवढे पण ब्लाऊज आहेत हे कॉलरचे हायनेकचे खूप छान बसतात, कारण आपली जी पद्धत आहे ती खूप परफेक्ट आहे. काय होतं मग कुठेतरी बघतो, जे आपल्याला सांगते ते त्यांचा अनुभव बघणं पण गरजेचं आहे. ते किती काम करतात, ते त्यांचा फीडबॅक काय आहे, त्यानंतर त्यांनी सांगितलेलं आपण फॉलो करायला पाहिजे. कुणाला नाव ठेवत नाही. प्रॉब्लेम काय होतो कधी कधी, समजा आपण एखादी गोष्टी डायरेक्ट फॉलो केली तर त्याचा रिझल्ट कदाचित त्यांचा चुकीचा असेल तर आपणही चुकू शकतो, बरोबर. म्हणून माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की कुठलीही गोष्ट आपण बघून करण्याच्या आधी ऍटलिस्ट हे बघत जा की समोर जो आपण बघतोय ते बरोबर आहे का, त्याचा काही अनुभव आहे का, त्याच्यामध्ये काही घेण्यासारखं आहे का, नंतर त्याला फॉलो करून तुम्ही आहे तसं ब्लाऊज कटिंग करत जा. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या ब्लाऊजमध्ये तुम्ही चित्रात बघा, हा जो ब्लाऊज एवढा छान ब्लाऊज आहे, पण मोंढ्यामध्ये हा जो प्रॉब्लेम येण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे पहिली गोष्ट शोल्डरचं माप चुकलंय, दुसरी गोष्ट मोंढ्याचा आकार चुकलाय आणि मोंढा किती खाली घ्यायचा ते सुद्धा चुकलेलं आहे. कारण एखाद्या व्हिडिओमध्ये जर आपण बघून किंवा आपल्याला माहित नसताना जर आपण करण्याचा प्रयत्न केला तर प्रत्येक वेळेस मापा काही गोष्टी अशा असतात का मापाप्रमाणे बदल करावा लागतो. थेरी जरी सेम असेल तरी बदल करावा लागतोच लागतो. मापानुसार बदल केला नाही आणि आहे तसं समजा एखाद्या छातीचा आपण चौथा भाग घेतो, गळ्याचा शोल्डरला किंवा शोल्डरचा दुसरा भाग घेतो, बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. पण जर एखाद्या वेळेस माप असं असेल, जसं एखाद्या ताईचं जर चोवीस कंबर आहे, दुसऱ्या ताईचं चोवीस कंबर आहे, पण छाती सारखी असं ना असं नसतं, मोंढा सारखा असेल असं नसतं, म्हणून तिथे बदल करावा लागतो. आणि ह्या ब्लाऊजमध्ये बदल न केल्यामुळे एवढा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तर आता हा ब्लाऊज रिपेअर करताना मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो की कशा पद्धतीने तुमच्याकडे असं ब्लाऊज झाला तर काय करायला हवं तिथे. आता याच्यात काय चुका केल्या आहेत त्यानंतर आता कटिंग करताना तर नाही माहिती एक्झॅक्ट आपल्याला, पण आपल्याला याच्यात कसं सुधारवता येईल, हा जो प्रॉब्लेम पूर्ण सॉल्व्ह कसा करता येईल हे आपण बघूया. याच्यासाठी आपल्याला मापं आहेत ती मी काही मापं घेतलेली आहेत. शोल्डरचं माप घेतलंय, मोंढ्याचं माप घेतलेलं आहे, अप्पर चेस्टचं माप घेतलेलं आहे. हे तिन्ही मापानुसार आपण ऍडजस्ट करूया आणि हा ब्लाऊज आपण एकदम परफेक्ट व्यवस्थित करून घेऊया. त्यासाठी आधी आपल्याला ह्या ब्लाऊजच्या दोन्ही स्लीव्ह खोलायच्या. तर ह्या ब्लाऊज तुम्ही बघताय, हा ब्लाऊज तुम्ही बघा आणि ब्लाऊज स्लीव्ह खोलल्याच्या नंतर आपल्याला काय बदल केल्यानंतर हा प्रॉब्लेम सुद्धा तुमच्या ब्लाऊजमध्ये जर असा मोंढ्यात घोळ येत असेल किंवा पाठीमागून ब्लाऊज गोळा होत असेल तर मी जसा बदल सांगतो सेम तसा बदल करा, नक्कीच शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटेल. तर सगळ्यात आधी मी याच्या स्लीव्ज काढून घेतो. आता रात्रीचे बराच उशीर झालेला आहे आणि ब्लाऊज शिवायचं काम चालू होतं, नम्रता व्हिडिओ शूट करत होते, तिचं व्हिडिओ शूटिंग झालेलं आहे आणि आता ती मदत करेल मला. आम्ही दोघांकडून दोघं ही ब्लाऊजची स्लीव्ज उसून घेतो आणि नंतर तुम्हाला सांगतो की काय करायला हवं. जरे कधी पण सर्व ताईंना विनंती आहे, एक लक्षात ठेवा की जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते शोल्डर आणि मुंड्याचं माप. जर या गोष्टी तुमच्या बरोबर असतील तर तुम्हाला ब्लाऊजमध्ये काहीच प्रॉब्लेम होणार नाही. मी तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की काय होतं, प्रॉब्लेम आपल्याला होतो ज्यावेळेस आपण सगळं करतो त्यावेळेस आपण कुठे शिकलो किंवा आपण कुठल्या व्हिडिओ बघून बनवलाय की कशा पद्धतीने माप घेतलंय, याच्यापेक्षा नंतर हे टेन्शन असतं की आपल्याकडून जेव्हा चूक होते ना तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीला आपल्याला फेस करावं लागतं. म्हणून शक्यतो सुरुवातीलाच ह्या गोष्टीची काळजी घेत जा. ज्या ज्या ताईंनी ऍडमिशनसाठी कॉल केला होता त्यांना लगे उद्या मी नवीन ग्रुपला ऍड करून घेणार आहे. आणि ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायचंय एक महिन्यामध्ये जर तुम्हाला ब्लाऊज शिकायचं असेल तर नक्की दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. कटोरी असेल, फोरटक्स असेल, प्रिन्सेस कट जे असेल ते आपण ब्लाऊज एक महिन्यामध्ये परफेक्टली शिकूया. याच्या स्लीव्ह काढल्याच्या नंतरच आपल्याला हे पण कळेल की याची कॅप हाईट सुद्धा कशा पद्धतीने घेतली. आपण आता स्लीव्ह बाजूला काढलेली, बरोबर. आता इथे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ही जी कॅप हाईट घेतली, सॉरी ही जो मोंढा उतरवलाय त्या आधी आपण काय करणार आहे, यांचं मोंढ्याचं माप तुम्हाला सांगतो. हे बघा, आता काय करूया आपण, ब्लाऊजची स्लीव्ह मी काढून घेतलेली, पूर्ण छान केलेलं आहे पॅटर्न. पण आता बॅक साईड बघा, बॅक साईड जर बघितलं तर मोंढ्याचं माप सोळा इंच आहे. आणि आता मी जर इथे पकडलं सोळा इंच माप आहे तर साधारण इथून टीप मारलेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे हा आकार थोडा व्यवस्थित हवा होता, अजून हरकत नाही. पण आता इथे येते, इथे जी टीप आहे ही टीप बरोबर सव्वा सात वरती येते, म्हणजे सात दुने चौदा आणि साडे चौदा मोंढ्याचं माप आलंय आणि आपल्याला सोळा इंच पाहिजे म्हणजे आठ इंच पाहिजे आणि इथे किती आहे, सव्वा सात इंच आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे आता इथे शोल्डर बघा तुम्ही, जर मी ब्लाऊज असा व्यवस्थित ठेवला तर हे यांच्या शोल्डरचं माप जे आहे ते साडे चौदा इंच माप आहे आणि इथे जर तुम्ही बघितलं तर साडेबारा आहे, बरोबर. तर साडेबाराच्या हिशोबाने शोल्डर सुद्धा कमी झालेलं आहे आणि मोंढ्याची जी हाईट आहे त्यांनी घेतलेली आहे साडेपाच इंच. हे बघा इथे जर तुम्ही बघितलं तर ह्या दिशेत जर बघितलं तुम्ही तर साडेपाच इंच, सहा इंच जर असतं तर थोडंसं खाली आलं असतं, तर साडेपाचच्या दृष्टिकोनाने इथे बरोबर वरती म्हणजे मोंढा अजून थोडासा खाली पाहिजे. आणि आता इथे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे सुद्धा जे माप आहे हे सव्वा सात आहे. तर आता सगळ्यात पहिले आपण काय करूया, आधी आपण साईड सुद्धा उसून घ्यायची. स्लीव्ह काढल्यानंतर ही जी साईडला जे टिपा मारली ह्या सुद्धा आपल्याला उसून घ्यायच्या, तेव्हा आपल्याला मोंढ्याची जी बाजू आहे ती व्यवस्थित करता येईल. स्लीव्ह काढली आणि फिटिंगची लाईन सुद्धा आपण काय केली. आता सगळ्यात आधी आपण काय करूया, बॅक साईड कटिंग करूया. ठीक आहे, आता इथे आपल्याला दोन्ही सारखं ठेवायचंय, लक्षात घ्या, हे दोन्ही सारखं ठेवायचं, त्याला व्यवस्थित प्रेस मारायची आणि नंतर कटिंग करायची, लक्षात घ्या.
आता आपण याला काय करूया, कटिंग करूया.
कसला?
कटिंग केलेलं आहे, थोडंसं आणखीन पाव इंच,
हे बघा, बघा ना.
एकच मिनिट. आता इथे बरोबर आपलं सोळा इंच माप तयार झालेलं आहे. आता आपण काय करूया, फ्रंट साईडला सुद्धा आपल्याला आकार द्यायचा आहे तसाच. फ्रंट साईडला हे आपण हे मोजूया इथे बरोबर. हे बघा अर्धा इंच आपण खाली आलेलो आहे. एकदम नाही कापायचं, थोडं थोडं कट करायचं, म्हणजे मोजायचं, पाव इंच कट करायचं, नाही भरलं तर पुन्हा पुन्हा कटिंग करायची आपल्याला. समोरून बरोबर होतं.
हं?
हा जो मोंढा आहे तो खाली गेलाय, थोडा साईडला पाहिजे होता. ओके, आता मोंढ्याचं जे आपण पाव पाव इंच दोन्ही साईडने काढलेलं आहे. आता आपण स्लीव्ज बघूया. हा ब्लाऊज तयार झाला की ट्राय केला की मी पुन्हा याचा फोटो नक्की टाकेल, म्हणजे तुमच्या जे आपण प्रॉब्लेम याचा सॉल्व्ह केलेला आहे त्याचा फोटो बघितला तर तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. बघा अजून लहान मोठी स्लीव झाली का एक
नाही हो. झाली का?
इथं वाटते मला बाय.
कसं हो? आपण ना तुम्ही लग्नाच्या टायमात दिसायचे तसंच हे पार सेम दिसायला पहा ना.
हे बघा जवळजवळ स्लीव्हजला सुद्धा अर्धा पाऊण इंचाचा फरक पडलेला आहे.
हे बघा, अशा पद्धतीने या स्लीवला इथे शेप आलेला आहे बघा. इथे पाऊण इंचाचा शेप तयार झालेला आहे आणि बरोबर आपली कॅप हाईट तीन सव्वा तीन इंच पाहिजे. ठीक आहे, हरकत नाही. चला, आता हा ब्लाऊज जेव्हा आपण शिवू त्यावेळेस आपण याचा व्हिडिओ मी नक्की टाकेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. सबस्क्राईब करून ठेवा ज्यांनी सबस्क्राईब नसेल करेल चॅनलला, कारण पुढे भरपूर गोष्टी तुम्हाला शिकण्यासारख्या आहेत. आणि व्हिडिओ लवकर लवकर येण्या न येण्याचं कारण तुम्हाला माहितीच आहे, तरी पण मी आता रेग्युलर व्हिडिओ बनवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतोय आणि ॲडव्हान्स बॅच चालू झाली म्हणजे थोडासा वेळ पण कमी भेटेल. तर सर्वांना विनंती आहे की जर कुणाला काही समजलं नसेल तर ॲटलिस्ट मला कमेंटमध्ये सांगून ठेवा. जसा वेळ भेटेल तसं त्या टॉपिकवरती मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.